पक्षाला कुठेतरी थोडा स्पीड ब्रेकर लागला तालुक्यामध्ये, त्यामध्ये अनेक कार्यकर्ते अनेक पक्षात गेले, तरी सुद्धा सावकार साहेबांनी जतवर जे प्रेम होतं ते प्रेम तसंच ठेवून आज आमच्या विनंतीला मान देऊन सावकार साहेब आणि दादा जतला आलेले आहेत. प्रथमतः त्यांचं मी जत तालुक्याच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. साहेबांनी आम्हाला प्रथमच मला सांगितलं की गेल्या 2-4 महिन्यामध्ये बसवराज तुला वारणेला यायलाच लागत नाही कुठल्या कामासाठी, कारण तर मिरजेमध्येच आमचा वाघ समितदादा बसलाय, त्यामुळे तिथून काम न होता मी वारणेला जायला लागत नाही, फक्त साहेबांना भेटायलाच वारणेला मी जातो, कारण सगळं काम आम्हाला समितदादांच्याकडे होतंय साहेब. आणि समितदादांनी आमच्याही मागणीला मान देऊन कालच्याच नियोजन जिल्हा नियोजनच्या समितीच्या बैठकीमध्ये जत तालुक्याला 40 लाखाचा निधी मंजूर केल्याबद्दल दादांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. 4 गावाला 10-10 लाख रुपयाचा निधी दादांनी मंजूर केला आहे, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळालं आहे साहेब. इथनं आम्ही इथून पुढं कसं तसं पुन्हा सूर्योदय होते तसं आमचं झालेलं आहे. साहेब तुम्ही नुसतं आम्हाला पाठबळ द्या, पुन्हा जत तालुक्यामध्ये संस्कार संकल्प सिद्धीचं बीज आम्ही रोवल्याशिवाय थांबणार नाही. आणि मारुती कोरे असो, विजय बागळे असो, सुजाताताई आहेत, कुमारांना आहेत आमचे, शशिकांत ऋषिकेश शिंदे आहेत, लेखक आहेत, अनेक असे कार्यकर्ते आहेत माझ्याबरोबर. सर्व आम्ही समान आहोत, आम्ही कोणी नेता नाही काय नाही. आणि अनेक नियोजन ते सर्व पुढवून करतात. सर्वांनी माझ्याकडे यावं आणि इथून पुढे मोठेपणाने मी सांगतो, जे आमचे स्थानिक आमदार आणि खासदार करू शकत नाही ते जनसुराज्यमध्ये काम होईल. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत तालुक्यातल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संघटनेचं लोकांच्यासाठी लोकांच्यापर्यंत पोहोचणारं आणि लोकांच्यातनं खऱ्या अर्थानं सुराज्य साकारणारं एक दालन या ऑफिसच्या निमित्तानं आज लोकार्पित होत असताना अतिशय मनोभावे या ऑफिसमधनं पुन्हा एक चांगली सुरुवात व्हावी, लोकांच्या मनातला विश्वास दुगुणित करण्याची ताकद आणि संधी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळावी अशा मनापासूनच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले सगळेच आपल्या तालुक्यातले माझे संघटनेतले सहकारी बंधू आणि भगिनी, व्यासपीठावर माझ्याबरोबर उपस्थित असणारे आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय समितजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असणारे, खरं तर एक मोठी लढाई जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ह्या तालुक्यामध्ये आपण केली होती आणि त्यामध्ये प्रचंड मोठी शक्ती आपल्या संघटनेच्या वतीनं त्यांच्या गावातनं निवडून आलेले आमचे सुभाषराव गोपी, सांगली जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा जनसुराज्य शक्तीचे सभापती म्हणून खरं तर ज्यांनी आपलं नाव कोरलं आणि त्या महिला बाल कल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम केलं ते आमच्या सुजाताताई, आपले प्रवक्ते राजू वकील, ज्यांनी पुन्हा एकदा मोठ्या उत्साहानं ही जबाबदारी स्वीकारायचं ठरवलेलं आहे, ते आपले अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील, आमचे मारुतीराव कोरे, सगळेच या ठिकाणी ज्यांनी आता नव्या दमानं या संघटनेला शक्ती देण्याचं ठरवलेलं आहे ते संघटनेतले माझे सहकारी. खरं तर आज या ठिकाणी यावं, प्रत्यक्षपणानं लोकांच्या मध्ये काम करणारी ही व्यवस्था सुरुवात करावी आणि राज्यस्तरीय एक आपल्या संघटनेचा मेळावा मिरजेमध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जाणार आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतोय आणि अतिशय जिव्हाळ्याच्या अशा अनेक आठवणी आणि अनेक कार्यकर्त्यांची आठवण खरं तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहते. हा पक्ष स्थापन झाला 2004 साली आणि 2004 साली ठराविक मतदारसंघाच्या माध्यमातून खरं तर ह्या कामाची सुरुवात झाली आणि 2004 सालापासून खरं तर ह्या जत तालुक्यातल्या सामान्य माणसांशी नातं जोडायचं, इथल्या कार्यकर्त्यांना जे वापरलं जायचं, ज्यांना कधीही आपण कुठल्याही दिशेनं नेऊ शकतो अशा प्रकारची जी एक राजकीय व्यवस्था निर्माण झाली होती, त्यातनं एक स्वतःचं असं प्रतिष्ठेचं अस्तित्व निर्माण करून द्यायचं, अशा अनेक अर्थानं खरं तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या कामाची सुरुवात केली. त्यातले अनेक लोक आज आपल्यामध्ये हयात नाही आहेत, पण त्यांची आठवण जनसुराज्याचं ह्या तालुक्यातलं नातं म्हणून आपल्याला कधीही विसरता येणार नाही. संघचे आमचे बसवराज पाटील असतील, हरळीचे आमचे हरळी सावकर असतील आणि पहिला उमेदवार म्हणून ज्याला आपण ह्या तालुक्यामध्ये उभा केलं तो प्रभाकर सन्माडीकर सारखा एक कार्यकर्ता असेल की खरं तर 2004च्या त्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ 36-38 हजार मतं ह्या तालुक्यातल्या लोकांची आपण प्रभाकरच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळवू शकलो. आणि खरं तर दुर्दैवानं कोरोनाच्या या महामारीमध्ये तो आपल्यातनं निघून गेला, नाही तर तो अतिशय चांगला सुसंवाद लोकांचा आमच्या सगळ्यांच्या बरोबर ह्या तालुक्याचा ठेवायचं काम त्या ठिकाणी करत होता.
अनेक लोक आज आपल्या बरोबर आहेत, मधल्या काळामध्ये काही इकडं तिकडे गेले, परंतु एक वेगळं नातं या तालुक्याशी परमेश्वरानं निर्माण केलेलं असं मी मानतो. असं खरं तर आपण त्या ठिकाणी जपू शकलो आहे. दूध संघाच्या माध्यमातून एक वेगळी धवल क्रांतीची चळवळ या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न आपला झाला आहे, त्यालाही मोठी साथ आणि यश मिळालं. सोनलगी सारख्या ठिकाणी एक साखर कारखाना काढायचा आणि सुराज्याच्या संकल्पनेमध्ये फक्त विकास ह्या संकल्पनेवर विश्वास ठेवणारी व्यवस्था, लोकांच्या जीवनात परिवर्तन करणारी व्यवस्था, या माध्यमातून जत तालुक्यामध्ये सुद्धा काही काम करून दाखवायचं या भूमिकेतनं खरं तर अनेक प्रयत्न आपण सगळ्यांनी त्या काळामध्ये केले. काही गोष्टींना यश आलं, काही गोष्टींना अपयश आलं. आज बसवराजच्या निमित्तानं पुन्हा एक नवी सुरुवात आज आपण त्या ठिकाणी करतोय. आणि मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की आज ज्याचा उल्लेख बसवराजनं त्याच्या मनोगतामध्ये केला की कुठल्याही प्रकारची अडचण आली, कसलंही काम असलं, सामान्य माणसाला न्याय देत असताना तरी आज राज्य सरकारच्या बरोबरची ताकद, आज सगळ्या विकासाच्या क्षेत्रातली ताकद आज आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल, अशा प्रकारचं एक नवं युतीचं राजकारण जे आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये करतोय आणि आज तशा पद्धतीनं हे काम पुढे नेत असताना तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. सगळ्या जुन्या सहकाऱ्यांच्या पर्यंत बसवराज आणि तुम्ही जी नवी टीम करताय त्या सगळ्यांच्या पर्यंत तुम्ही पोहोचा, सगळ्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा प्रयत्न करा. ज्या ठिकाणी सुभाषराव भारतीय जनता पक्षाबरोबर आपल्याला अलायन्स करणं शक्य असेल अशा ठिकाणी करूया. ज्या ठिकाणी आपल्याला स्वतःला काही चांगलं करता येणं शक्य असेल ते जास्त चांगलं करायचा प्रयत्न करूया. पण ज्या भावनेतून लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे की बाबा एक आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी करतोय, हे एक नातं कुटुंब म्हणून जे आपण जत तालुक्यानं जे आम्हा कार्यकर्त्यांशी जपायचा प्रयत्न केलाय ते वृद्धिंगत करण्याचं काम उद्याच्या काळात आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावं एवढीच अपेक्षा खरं तर ह्या छोट्याशा कार्यक्रमाला संबोधित करत असताना मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा खरं तर आज या ठिकाणी अशा प्रकारे सभा वगैरे करायची संकल्पना नव्हती, थोडंसं लोकांना भेटायचं, उद्घाटन करायचं आणि पुढं जायचं, तरी एवढ्या उत्साहानं आपण सगळे उपस्थित राहून पुन्हा ह्या नव्या पर्वाचं स्वागत केलं. आम्हा सगळ्यांना सुद्धा चांगलं काम ह्या तालुक्यामध्ये आपण करू शकतो हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरं तर ऋण व्यक्त करतो. आणि आपली ही संघटना निश्चितपणाने एक परिवर्तन ह्या तालुक्यात आणेल हा विश्वास तुमच्या समोर व्यक्त करून मी माझं मनोगत संपवतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.